असं तुम्हाला वाटतंय विधानसभेत उतरावंच लागेल असं तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले की म्हणजे सत्ताधाऱ्याचा विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचं पाडायचं आहे काय करायचं त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर आहे मोठा निर्णय जाहीर करणार कारण आताच बघा ना येताना जे या सायडीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो या सायडीच्या टायमाला बाकडं वा ना वाजणारे आमदार आता भेटले आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले जातात कारण <coughs> समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठी गोरगरीब मराठी गरीब समाजाने बाकडं न वाजवणारे काय असं अंदाज कपा कपा वाजले दोन ते हातांची यासाठी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर त्या टायमा दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले ते याच्यातले घरातले विधानसभेतले दो गती असं उठून उड्या आणतो ते वरून ढोल वाजिल्यासारखं पण जे नाही वाजिलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येत आहे एक असा अंदाजा दिसतो की ते वाजणार आहेत नाही येत म्हणून भेटायला आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्याने नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिशिसिजन घ्यायला पाहिजे पण जाऊ दे यायला लागलेत शेवटी समाज मोठा आहे काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती काय करावं शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं कशासाठी आरक्षणासाठी सर्व समाज तुमच्या आंदोलन येतो आता आता तुमचं नेमकं आंदोलन संपलं आहे पण लखमण हाके तिथे बेशीवर बसलेले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं नाही आपण अधिकारी बोलत नसतो कोणाला आणि त्यांना आपण विरोध कोणालाच मानल्या नाही मानलेला ही तेव्हा हाय त्यांना कधीच मानलेलं नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा आपला ते एवढं एकच आहे खरी मराठ्यांची काळी करून वाटा करणार छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगी पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभेकार करावेत तुम्ही आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल मालकुडीने तुम्हाला शुभेच्छा देत तुम्ही मालकुडी नेता पाहिजे शुभेच्छा द्यायला बोलल त्याला सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होत की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून ओबीसीतून नाही मग आम्हाला पाहिजे ओबीसीतूनच पाहिजे डक्कत लागत नाही भाऊ डक्कत लागत नाही राहिलं कोण दादा नीट सांगत नाही तो ती नीट सांगत नाही हे बघा एवढेच वेळ सांगतो आता बोलायला पण स्वारी एक एक थोडा उशीरायच फोट सांगत आहे ओबीसीचे दोन तीन नेते ते वर्षी मराठा विदर्भातला आरक्षणात गेला खांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्रला गेले मराठा राहिलेच म्हणजे आरक्षणात ओबीसी ते आता नोंदीत काही गेले कशाला विरोध करतात माझा तर सल्ला आहे उलट सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठींच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यानं अर राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आनंदात घेऊन टाकले तर आपले समज सुद्धा चांगले राहतील तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चालले येतच त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिशेल जाईल ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे का आपले द्यायची तरी धर्माची बैठक घेणार मी आताच बरे शिकलो असे नाही करणार पण मी जरी काल रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलेलं <coughs> आहे समाजाला कधीच उघड्यावर नाही करून देणार जीव जरी गेला तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे संघर्ष योद्धा म्हणून तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे त्याच्यात नाही जीव मा पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मग त्या पिक्चरात पिक्चरात काही जीव नव्या माझा आरक्षणात जीव आहे मला ही लढाई लाडवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर आहे पण त्या ठाकेला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठीचे लोक पूरं कसे आरक्षण मिळून मोठी होती ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवणंच देतो दोन पावलं मागं सरकतो दहा पावलं पुढं जातो मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्यावेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल हो तयारीला लागणार यांना पाडायचं कापले उभा करायची दोन एक प्रकार ठरवायचे म्हणजे पाडण्यात माझे आहे त्याच्यात मोठा विजय कापले उभा करायचा पाटील तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधी नाही मला आता सतत दिवस तो उठताच येणार नाही बघा कसं काय मला आजच नाही खरंच ते म्हणजे सध्या मला हे महत्वाचं आहे माझ्यासाठी आरक्षण लय मला माझ्या राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार हो ना पण मी राजकीय नाही ना त्यामुळे ना, ते माझे प्रश्नच येऊ शकत नाही कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून घालणार मी करणे असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही मार आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणी द्या आम्हाला आरक्षण पाहिजे तुमचे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना दिलं रे बाबा मग मात्र पुढची रणनीतीला डेंजर असणार